आज आपण मस्त आंबट गोड तिखट चटपटीत चवीचं भरलं कारलं किंवा भरल्या कारल्याचा रस्सा कसा बनवायचा त्याची रेसिपी बघणार आहोत. कारल्याची भाजी खूप कडू लागते म्हणून तुमच्यापैकी बरीच जण खात नसतील, पण या पद्धतीने कारल्याची भाजी नक्की करून पहा, अजिबात कडू होणार नाही, मस्त चटपटीत तयार होईल. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. कारल्याची अजिबात कडू न होणारी भाजी बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा इथे आपण 3 मध्यम आकाराचे आणि वजनी म्हणाल तर साधारणतः 250 ग्राम किंवा पाव किलो प्रमाणात आपण इथे ताजी हिरवी कारली घेतलेली आहे. बाजारामधून कारली जेव्हाही निवडताना शक्यतो असे हे मध्यम पातळ आणि देठाचा भाग बघितला की छान हिरवा टवटवीत आपल्याला निवडून घ्यायचा आहे आणि मिठाच्या पाण्यामध्ये अर्धा तासासाठी आपल्याला हे कारलं भिजत ठेवायचं आहे. लहान मोठी मध्यम आकाराची तुम्हाला जशीही कारली मिळतील त्या पद्धतीने तुम्ही इथे कारली वापरू शकता. आता आपल्याला सिम्पली कारलं चिरून घ्यायचं आहे. आता इथे कारलं थोडंसं मध्यम आकाराचं असल्यामुळे एका कारल्याचे मी 2 तुकडे करून घेतलेलं आहे. तुमचं अगदी छोटे छोटे कारले असतील तर तुम्ही अख्खं केलं तरी सुद्धा चालू शकेल. आता काय करायचं आहे, चमचाचा उलटा भाग घेऊन असं हे आतला कारल्याचा गर आपल्याला अगदी अलगद अलगद काढून टाकायचा आहे. अगदी सहज हा गर निघून येतो. भरल्या कारल्यांसाठी या पद्धतीनेच कारली चिरून बघा, कारण ना यामध्ये आपण मसाला किंवा स्टफिंग जे भरतो ना ते बाहेर येत नाही, आतच राहतं आणि तुमच्या कारल्याच्या भाजीला चव अगदी छान येते. तर याच पद्धतीने उरलेले सगळे कारली आपण करून घेणार आहोत. मला जरी जास्त प्रमाणात करायचं असेल तर मिनिटभरात अगदी व्यवस्थित ही कारल्यांचा सगळा गर तुम्हाला काढता येतो. तर असं हे सगळ्या कारल्यांचा गर आपण काढून अशी ही कारल्यांची पूर्वतयारी करून घेतलेली आहे. दुसरीकडे कढईमध्ये 2 तांबे भरून आपल्याला मोठ्या आचेवर पाणी छान उकळत ठेवायचं आहे. पाण्याला हलकीशी उकळी आली की यामध्ये अर्धा चमचा मीठ घातलेला आहे आणि अर्धा चमचा आपण इथे हळद घेणार आहोत. दोन्ही जिन्नस छान एकजीव करून घेणार आहोत. मोठ्या आचेवर मस्त खदखदून आपण याला छान उकळी आणणार आहोत. हळद मिठाच्या पाण्याला छान उकळी आली की यावर आता कारली घालणार आहोत. हळद मिठामध्ये असं हे थोडंसं शिजून घेतलं की काय होतं माहिती आहे का, यातला कडूपणा कमी होतो. तर मोठ्या आचेवर बरोबर एक 5 मिनिटं आपण याला छान उकळून घेणार आहोत. लक्षात असू द्या, हे उकळताना किंवा हे असं शिजून घेताना अजिबात यावर झाकण ठेवायचं नाही, त्याने तुमची कारली कडू होऊ शकतात. 5 मिनिटांनंतर बघू शकता रंग कारल्याचा हलकासा बदललेला आहे. हाताने दाबून बघितलं की मस्त मौसूद झालेला आहे. आता हे एका सेपरेट ताटावर आपण काढून घेतलेलं आहे. हळद मिठाच्या पाण्यामध्ये कडू अर्क असल्यामुळे हे पाणी अजिबात आपल्याला भाजीमध्ये वापरायचं नाही, ते आपल्याला फेकून द्यायचं आहे. तर तुमच्यापैकी बरेच जण भरली कारली बनवताना डायरेक्ट त्यामध्ये मसाला भरून ही कारली जर बनवत असतील तर 100% ती कडू होणार. हळद मिठाच्या पाण्यामध्ये थोडंसं असं उकळून घेतलं ना तर यातला कच्चेपणा एक तर कमी होतो, मस्त मऊ होतात आणि तुमची कारली चवीला कडू लागत नाही. कारली थोडीशी थंड करण्यासाठी बाजूला ठेवून दिलेला आहे. कारली थंड होईपर्यंत मस्त स्टफिंग मसाला किंवा भरल्या भाजीचा हा मसाला कसा बनवायचा ते बघणार आहोत. त्यासाठी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मेजरिंग कपने किंवा घरातल्या वाटीने इथे आपण अर्धी वाटी किंवा 50 ग्राम प्रमाणात किसलेलं सुकं खोबरं घेतलेलं आहे. 50 ग्राम प्रमाणात भाजलेल्या दाण्यांचा कूट घेतलेला आहे. तुम्ही भाजलेले शेंगदाणे घेतले तरीसुद्धा चालू शकतील. दोघांचं प्रमाण इक्वल असावं. 2 चमचे पांढरे तीळ घेतलेले आहे. अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे. 15 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. 8 ते 10 कढीपत्त्याची पानं घेतली आहेत. फोडणीमध्ये जर कढीपत्ता घातला तर वेगळा काढला जातो, म्हणून वाटणामध्ये वापरायचा आहे. देठांसहित थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. अर्धा चमचा किंवा आवश्यकतेनुसार आपण इथे रोजच्या वापरातलं तिखट घेतलेलं आहे. तुम्ही कोणतंही तिखट वापरू शकता. अगदी पाव चमचा आपण इथे हळद घेणार आहोत आणि अर्धा चमचा आपण इथे स्पेशल गोडा मसाला घेतलेला आहे, जो आपल्या Cooking ticket मराठीचाच आहे. तुमच्याकडे जर गोडा मसाला नसेल तर कांदा लसूण मसाला किंवा तुम्ही इथे अर्धा चमचा गरम मसाला पावडर वापरू शकता. चवीपुरतं किंवा अर्धा चमचा आपण यामध्ये मीठ घेतलेलं आहे. आता ही सगळी जिन्नस अजिबात पाण्याचा उपयोग न करता चालू बंद चालू बंद करत हलकीशी याची आपण भरड किंवा असा हा मोठा मोठा मसाला छान फिरवून घेतलेला आहे. अगदी बारीक करायचा नाही, कारण की भरल्या भाज्यांचा मसाला असा थोडा मोठा असला की भाजीची चव अगदी छान येते. लसूण, खोबरं किंवा शेंगदाण्याचा कूट घातल्यामुळे मस्त मसाल्याला छान ओलसरपण आलेला आहे. जर कोरडं वाटत असेल तर एखाद 2 चमचा तुम्ही इथे तेल वाढवू शकता. आता आवश्यकतेनुसार थोडा थोडा अंगठ्याच्या मदतीने मसाला दाबत आपल्याला यामध्ये भरून घ्यायचा आहे. असा हा मसाला भरून घेतला की अजिबात मसाला भाजीमधून वेगळा होत नाही, म्हणून या पद्धतीने कारली कापून असा हा मसाला तयार करून तुम्ही भरलं कारलं नक्की करून पहा. या पद्धतीने उरलेले सगळे कारली आपण छान भरून घेणार आहोत. आता हा मसाला कोणत्याही भरल्या भाज्यांना वापरला तरीसुद्धा चालू शकेल. असा हा मसाला तयार करून तुम्ही एक 5-6 दिवस फ्रीजमध्ये ठेवू शकता. सगळ्या कारल्यांमध्ये मसाला भरून थोडासा उरलेला आहे तो सुद्धा पुढे आपण वापरणार आहोत. पुन्हा आपण कढई गरम करून घेतलेली आहे. त्यामध्ये एक पळीभर आपण तेल घेतलेलं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. तेल हलकंसं गरम झालं की यामध्ये अगदी चिमूटभर हिंग घालणार आहोत. पदार्थामध्ये थोडंसं हिंग घातलं की पदार्थ पचायला हलका जातो. हिंग छान फुलला की उरलेला सगळा मसाला आपण यामध्ये घातलेला आहे. जर तुम्हाला ही भाजी छान झणझणीत आवडत असेल तर पुन्हा अर्धा चमचा किंवा आवश्यकतेनुसार तुम्हाला इथे तिखट घालायचं आहे. जर तिखट नसेल तर फक्त मसाला परतून घेतला तरी सुद्धा चालू शकेल. गॅस अगदी मंद केलेला आहे. मंद आचेवर हा मसाला आपण काही सेकंद छान परतून घेतलेला आहे. मस्त सगळ्या घरात छान सुगंध पसरलेला आहे. असा छान सुगंधित मसाला परतून झाला की यावर आपण भरलेली कारली घालणार आहोत आणि याच मसाल्यामध्ये साधारणतः 5 मिनिटं आपण ही कारली मस्त परतून घेणार आहोत. भरली भाजी कोणतीही असो, सुकी भाजी असो, असं मसाल्यांमध्ये थोडीशी भाजी परतून घेतली ना की त्याच्या आतपर्यंत मसाले चांगले मुरले जातात आणि त्याने तुमची भाजी अजिबात पानसट होत नाही, मस्त छान चवीची तयार होते. तर व्यवस्थित भाजीला किंवा कारल्याला असं हे मसाला छान स्टफ झालेला आहे, छान लागलेला आहे. याचा अर्थ तुमचा हा मसाला मस्त भाजीमध्ये परतून झालेला आहे. एक 2 ते 3 मिनिटं आपण छान हे परतून घेतलेलं आहे. आता तुम्हाला जर ही भाजी सुकी करायची असेल तर अजिबात यामध्ये पाणी घालू नका. डायरेक्ट तुम्ही वाफेवर वाफवून घेतली किंवा शिजून घेतली तरीसुद्धा चालू शकेल.
थोडासा रस्सा करायचा असेल तर ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मगाशी वाटण करून घेतलेलं होतं ना, त्यामध्येच आपण ग्लासभर पाणी घेतलेलं आहे आणि यामध्ये आपण एक 4 ते 5 चमचे चिंचेचा कोळ घालायचा आहे. चिंच सिम्पली रात्रभर भिजत ठेवलेली होती आणि छान हाताने दाबून दाबून त्याचा कोळ काढून घेतला आहे. आता चिंच घातलं आहे तर गूळसुद्धा घातलंच पाहिजे, तर आवश्यकतेनुसार किंवा एक छोटीशी क्यूब आपण इथे गुळाची घातलेली आहे. चिंच गूळ तुम्ही यामध्ये नक्की घाला, त्याने तुमची भाजी कडू होत नाही, मस्त आंबट गोड तिखट चटपटीत चवीची तुमची तयार होते. आता याला छान खदखदून मोठ्या आचेवर एक उकळी आणलेली आहे. आता झाकण लावायचं आहे आणि साधारणतः 5-6 मिनटं मस्त भाजी आपण शिजवून घेणार आहोत. आता तुम्हाला रस्सा जितका पातळ घट्ट लागत असेल त्यानुसार तुम्हाला यामध्ये पाणी घालायचं आहे. भाजी शिजायला तसा फार जास्त वेळ लागत नाही, कारण सुरुवातीलाच हळद मिठाच्या पाण्यामध्ये आपण भाजी मस्त वाफवून घेतल्यामुळे एक 5 मिनिटात मध्यम आचेवर भाजी शिजून तयार होते. बघू शकता मस्त भाजीला रंग आलेला आहे. आता आणखीन थोडीशी पातळ जर भाजी आवडत असेल तर थोडंसं गरम पाणी घालायचं आहे आणि भाजी शिजली की नाही हे बघण्यासाठी देठाचा भाग किंवा जो कडेचा भाग असतो भाजीचा तो दाबून बघायचा आहे. अगदी मौसूद लागला की भाजी तुमची 100% शिजलेली आहे असं समजावं. मस्त याला छान ग्रेव्हीसुद्धा आलेली आहे किंवा असा हा छान रस्सासुद्धा आलेला आहे. गरम गरम बाजरीच्या भाकरीबरोबर, ज्वारीच्या भाकरीबरोबर, मस्त पोळ्यांबरोबर एकदम मस्त लागते, तर नक्की करून पहा. मसाला बनवताना यामध्ये आपण मीठ घातलेलं होतं तरीसुद्धा भाजी संपूर्ण तयार झाल्यानंतर जर गरज वाटली तर आवश्यकतेनुसार तुम्ही इथे मीठ वाढवू शकता. गॅस बंद करायचा आहे आणि गरमागरम भरल्या कारल्याचा रस्सा किंवा भरली कारली खाण्यासाठी घ्यायची आहेत. मस्त चमचमीत रसरशीत आंबट गोड तिखट चटपटीत चवीची 100% कडू नसलेली तुमची ही कारल्याची भाजी तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.